तर आमच्या दिंडोशी विधानसभा मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणात फॉरेस्ट आहे. त्या फॉरेस्टमध्ये गेले अनेक वर्ष लोक त्या ठिकाणी राहत आहेत, त्यांना बाहेर परमनंट शिफ्टिंग दिलं जात नाही. आपल्या विभागामध्ये पोस्ट ऑफिसचे बऱ्याच वर्षांपासूनच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या बऱ्याच वर्षांपासून पेंडिंग आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून काही वायरलेस सेंटर या ठिकाणी आहेत की फक्त ती कागदावरती आहेत, ॲक्च्युअल वर्किंगमध्ये नाही आहेत. वर्सोवा कोळीवाड्यामध्ये बरेच वर्षापासूनची मागणी आहे कोळी लोकांची की या ठिकाणी आम्हाला मोठी जेटी बांधून द्या. ते आमच्या विभागामध्ये बऱ्याच प्रमाणात एस आर ए आणि रिडेव्हलपमेंट ह्या कुठल्या ना कुठल्या कारणासाठी तरी रखडलेल्या आहेत की आमच्या जे विभागातले जे काही प्लॅटफॉर्म्स आहेत त्या प्लॅट प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती महिलांकरता एक चांगलं टॉयलेट उपलब्ध व्हावं. आणि खास करून ह्या संपूर्ण मतदारसंघाचा एक जो मेजर प्रॉब्लेम आहे तो आहे ट्रॅफिक. लोकांकडनं जे काय समस्या येणार आहेत त्या समस्या पुढे घेऊन जाण्यासाठी आणि त्या सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार. नक्कीच बघा, टीका आपल्यावरती होते म्हणजे आपण कुठेतरी काम करतोय. उगीचच वारंवार वारंवार खोटं बोलून एखाद्याला बदनाम करण्याच्या दृष्टीने टीका करत असाल तर नक्कीच लोक तुम्हाला निवडणुकीमध्ये धडा शिकवणार आहेत. मला बाळासाहेबांचे, उद्धव साहेबांचे विचार पटलेले आहेत, मला आदित्य साहेबांचं नेतृत्व पटतं म्हणून मी थांबलो. मी तिकिटासाठी नाही थांबलो. आज मला तिकीट जरी नसतं मिळालं तरी ज्याला कोणाला तिकीट मिळालं असतं त्याचं काम करण्यासाठी अमोल कीर्तीकर हा नक्कीच त्याच्या खांद्याला खांदा लावून पुढे राहिला असता. मी अमोल गजानन कीर्तीकर या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मला उमेदवारी मिळालेली आहे. माझं जे चिन्ह आहे मशाल आणि वीस मे रोजी मतदान आहे आणि हा देश हुकुमशाहीकडे जाण्यापासून जर का रोखवायचा असेल ही मशालच तुम्हाला अंधाराकडनं उजेडाकडे घेऊन जाणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.